मंदिर या ठिकाणी आपण निघालेलो आहोत. बघा, सूर्यनारायण मंदिर असं त्या मंदिराचं नाव आहे. तर हे जे सूर्य मंदिर आहे भारतामध्ये दुसरं मंदिर आहे आणि हे मी तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणावरून रस्ता आपण लग्न बघून या ठिकाणी लग्न करून आलेलो आहोत. तर बघा, तुम्हाला सूर्य मंदिराला या ठिकाणी मी घेतो. श्री सूर्यनारायण मंदिर, नारायण चिंचोली. तर पंढरपूर पासून 7 ते 8 किलोमीटरवर असणारे हे सूर्य मंदिर आहे मित्रांनो. तर आता आपल्याला सूर्य मंदिरला जायचंय. तर अशा ठिकाणी सूर्य मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर बऱ्याच दिवसानंतर मी सूर्य मंदिरला आलतो, त्या आज या ठिकाणी आलेलो आहे. तर हे सूर्य केंद्र काहीतरी आहे बघा, वेगळंच आहे, पण पलीकडनं वाट असेल बहुतेक पुढे जाण्यासाठी. नारायण चिंचोली म्हणतात याला. तर मित्रांनो, सूर्य मंदिरामध्ये गाडी घालू का घालू का? पूर्ण पुरातन मंदिर आहे. तर आपण या ठिकाणी उजव्या बाजूने गाडी घालूया की जेणेकरून मित्रांनो गाडी इथंच लावूया, गाडीचा काही महत्वाचा विषय नाही. तर गाडी या ठिकाणी लावूया. तर पंढरपूर पासून जवळच असणारे हे सूर्य मंदिराला मी तुम्हाला भेट या ठिकाणी दाखवत आहे. आणि या ठिकाणी गाडीमधून आपण उतरून या ठिकाणी बघा, एकदम छान ठिकाण आहे. तुम्हाला ह्या दगडावरून अंदाज येत असेल की किती जुनं हे मंदिर आहे. तर बघू शकता तुम्ही. तर हे जे दगड आहेत ते कितीतरी जुनी आहेत, म्हणजे याला खरं तर पुरातत्व विभागानं बघायला पाहिजे की किती जुनं आहे. आणि हे दत्त मंदिर आहे. सर्वप्रथम दत्ताचं या ठिकाणी दर्शन घेऊया मित्रांनो. लवकर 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 दर्शन घेऊया, कारण पुढं हे उंबराचं झाड आहे. गुरुदेव दत्त. या ठिकाणी बघा मूर्ती या ठिकाणी मी तुम्हाला दत्ताची दाखवतो. तर मित्रांनो बघा, एक कसं सुबक मूर्ती आहे. तर दर्शन झालेलं आहे. चला पटपट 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 आपल्याला मंदिर पूर्ण पाहायचं आहे. हे जुनं मंदिर आहे. या ठिकाणी पिंडी आहेत बघा, ह्या पिंडी आहेत. आणि ह्या पूर्ण जुनं हे महादेव मंदिर दिसतंय, कारण या ठिकाणी नंदी आहे. तर आपण महादेव मंदिराला पण जाऊया लवकर, पटपट पटपट या. हे बघा हे महादेव. हर हर बोला बोला शंभो शिवशंकर, हर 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 महादेव.
शंभो शिवशंकर हर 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 महादेव. मित्रांनो, हे महादेवाचं मंदिर आहे. चला चला चला, पुढं नंदी बघा. आता मी तुम्हाला सूर्यनारायण मंदिर दाखवणार आहे. लवकर या मित्रांनो सूर्यनारायण मंदिर पाहण्यासाठी. बघा, भारतातील दुसरं सूर्यनारायण मंदिर या ठिकाणी शिखर आहे. भक्तनिवासची सुद्धा सोय आहे मित्रांनो, तुम्ही आला तर. आणि पंढरपूर पासून जवळ फार पुरातन मंदिर आहे. हा शिलालेख आहे या ठिकाणी, पण आता ह्या पूर्ण हे झालेलं आहे. बघा, या ठिकाणी पूर्ण पुरातन मंदिर आहे. आतमध्ये येण्यासाठी दगडी पूर्ण पायऱ्या आहेत. कासव आहे बघा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. आणि या ठिकाणी सूर्य भगवानाचं सूर्य मंदिर, भारतातील दुसरं सूर्य मंदिर मित्रांनो तुम्ही पाहत आहात. प्रत्यक्ष जवळ येण्याचा पंढरपूर पासून 7 ते 8 किलोमीटरवर असणारे हे सूर्य मंदिर आहे. भगवंताचं मनमोहक सूर्य मंदिराचं रूप. सूर्य भगवान की जय म्हणा मित्रांनो, सूर्य भगवान की जय. आणि पूर्ण हा तुळशीचा हार सूर्य भगवानाला या ठिकाणी चढवलेला आहे. पांडुरंगाचा जो गंध आहे तो या ठिकाणी सूर्य भगवानाला गंध या ठिकाणी लावलेला आहे. भव्य असं पुरातन मंदिर तुम्ही बघू शकता, एकदम पुरातन मंदिर आहे. मित्रांनो, योगायोग असा भगवंताच्या पायाचं पुन्हा एकदा मी दर्शन घेतो. बघा, या ठिकाणी सूर्य मंदिर आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचे व्लॉग बघण्यासाठी तुम्हाला काय करायचं ते सांगत नाही मी, कारण सगळ्याला माहिती आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे भव्य असं मंदिर आहे. मित्रांनो, हे तुम्हाला कशाच वाटतंय बघा, हे पूर्ण लाकडी वाटतंय, पण हे लाकडी नाही मित्रांनो, पूर्ण दगडी आहे डिझाईन, दगडी डिझाईन आहे, सूर्य मंदिर आहे. बघा या ठिकाणी. आणि या ठिकाणी वेगवेगळी पूजा पण केली जाते सूर्य मंदिरामध्ये. हे भव्य असं पुरातन मंदिर, ओम नमो भगवते वासुदेवाय, आणि सूर्यनारायणाचं मंदिर आहे. हे बघा, ही मूर्ती किती छान आहे, एकदम पुरातन मूर्ती आहे. आणि नागदेवता दोन या ठिकाणी मूर्ती आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा की जेणेकरून मी तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, पाटलाच्या लग्न झालं आणि सूर्यनारायण मंदिर तुमच्यासाठी पाहून झालं. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. राम.